सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
जनसुराज्य पक्ष सांगलीत बसवणार बस्तान. सांगली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सत्तेच्या तराजूमध्ये ताकद निर्माण करण्याचा महायुतीतील घटक असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाचा प्रयत्न सुरू आहे. यासाठी राज्यस्तरीय मेळावा मिरजेत घेऊन आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न रविवारी झाला. आगामी निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवल्या जातील आणि जास्तीत जास्त जागा आपल्याच संघटनेला मिळतील असा विश्वास जनसुराज्य शक्तीचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी या मेळाव्यात व्यक्त केला. प्रदेश अध्यक्ष समित कदम यांनी आयोजित केलेल्या मेळाव्यात शिवसेना ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाने विचारधारा सोडल्याने या पक्षातून काही मंडळी बाहेर पडून आमच्यासोबत येत आहेत आणि आमच्या पक्षाची वाढ होत आहे असा सामान्य लोकांचा या पक्षावर विश्वास आहे, असं यावेळी त्यांनी स्पष्ट केले. संस्कार, संकल्प आणि सिद्धी या तत्वावर दोन हजार चारमध्ये उभारलेला जनसुराज्य तसा कोल्हापूर जिल्ह्यापुरता मर्यादित असलेला पक्ष मात्र सत्ता स्थापनेपासून या पक्षाने सांगली जिल्ह्यातही सत्तेच्या तराजूत आपले वजन टाकत सत्तेजवळ राहण्याची किमया साधली आहे. ज्यावेळी सत्तेवर दावा करत असताना दोन्ही गट समान पातळीवर आले तर छोट्या पक्षांना मोल प्राप्त होते, हेच मोल मिळवण्याचा जनसुराज्य शक्तीचा प्रयत्न आहे. प्रारंभीच्या काळात सुजाता पाटील यांना जिल्हा परिषद सभापतीपद मिळाले. जिल्हा परिषदेत आकड्याच्या गणितात बसवराज पाटील यांना उपाध्यक्षपद देऊन राष्ट्रवादी काँग्रेसने सत्ता काबीज केली होती. मात्र महापालिका क्षेत्रात या पक्षाला फारसे स्थान मिळाले नाही. आता राज्यात महायुतीची सत्ता असल्याने सत्तेमध्ये वाटा मिळाला आहे. जिल्हा नियोजन समितीमध्ये जनसुराज्याचे प्रतिनिधित्व आहे. तसेच महायुतीतील एक घटक पक्ष म्हणून विकास निधी मिळत आहे. या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष कदम यांनी या पक्षविस्ताराचा कार्यक्रम यशस्वीपणे राबवला असून आता महापालिका निवडणुकीतही आपली ताकद दाखवण्याचा त्यांचा मनसुबा.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.